नमस्कार, देवश्री कीचन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मुलांना इकडून तिकडून यायचं आणि मम्मी काहीतरी खायला दे, मम्मी काहीतरी थोडंसं खायला दे असं म्हणायची सवय असते आणि चुनूमुनू काहीतरी खायला त्यांना सारखंच हवं असतं. तर आज आपण मुलांच्या आवडीचे मसाला शेंगदाणे कसे तयार करायचे ते पाहणार आहोत. करायला अगदी सोपे आहेत, काही मिनिटांमध्ये हे तुम्ही तयार करू शकता. पण कुरकुरीतपणा यावा किंवा पीठ किती घ्यावं, शेंगदाणे किती असले पाहिजेत, हे याचं परफेक्ट प्रमाण यामध्ये असलं पाहिजे, तरच शेंगदाणे चांगले होतात, कुरकुरीत होतात आणि त्याचबरोबर सुटसुटीत सुद्धा होतात. तर बऱ्याच वेळा काय होतं, काही जणांचं असं जर आपण शेंगदाणे तेलामध्ये टाकले तर लगदा होऊन बसतो आणि ते शेंगदाणे मोकळे होत नाहीत. तर त्यासाठी काय करायचं, अगदी डिटेलमध्ये तुम्हाला आज मी ही रेसिपी दाखवणार आहे. मस्त आणि सोपी रेसिपी आहे, अगदी काही मिनिटांमध्ये तुम्ही तयार करू शकता. तर आजची ही मुलांच्या आवडीची मसाला शेंगदाण्याची रेसिपी जर तुम्हाला आवडली तर एक लाईक मात्र नक्की करा, त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मसाला शेंगदाणे बनवण्यासाठी इथे मी 2 वाट्या शेंगदाणे घेतलेले आहेत. तर हे कच्चेच शेंगदाणे घेतलेले आहेत, भाजायचे नाहीत. तर आपल्याला मसाला शेंगदाणे बनवण्यासाठी कच्चेच वापरायचे आहे. तर याच वाटीने मी 2 वाट्या शेंगदाणे घेतलेले आहेत आणि 1 वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे. साधारण 1.5 चमचा एवढं लिंबाचा रस घेतलेला आहे, पाव चमचा हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा धने जिऱ्याची पूड घेतलेली आहे, चवीनुसार मीठ आणि चवीनुसार लाल मिरची पावडर घेतलेली आहे. आता आपण एक बाउल घेऊया, यामध्ये आपण शेंगदाणे घालूया. तर इथे मी घुंगरू शेंगदाण्याचा वापर करते आहे, कारण घुंगरू शेंगदाणे थोडेसे वाळलेले असतात. जो मोठा शेंगदाणा येतो तो खूप ओलसर असतो आणि तो भाजायला वेळ लागतो. म्हणजेच आपण जे मसाला शेंगदाणा करतोय त्याचं वरचं जे कोटिंग असतं ते कडक झालं की आपण काढतो, पण आतून मात्र कच्चा शेंगदाणा राहतो. त्यामुळे असे मी छोटे शेंगदाणे घेतलेले आहेत. तर आता याच्यावरती आपण मसाला लावून घेऊयात. सुरुवातीला हा लिंबाचा रस, साधारण एका लिंबाचा रस आहे तो रस घालायचा आहे आणि त्याच्यावरून आपल्याला हे सगळे मसाले घालायचे आहेत. हळद, धने जिरे पावडर, लाल मिरची पावडर. यामध्ये मी दोन्ही मिरची पावडर मिक्स घेतलेले आहेत, म्हणजे तिखट मिरची पावडर थोडीशी आणि बेडगी मिरची पावडर थोडीशी घेतलेली आहे. यामुळे काय होतं, या मसाला शेंगदाण्याला रंगही छान येतो आणि चवीला सुद्धा मस्त लागतं. आता याच्यावरतीच आपण घालूया चवीनुसार मीठ. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
आता याच्यावरून आपण हे बेसनचं पीठ घालूया. हे पण एकदा मिक्स करून घेऊया आणि याच्यावरती थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे याचं एक बॅटर तयार करायचं आहे किंवा हे शेंगदाणे ओले करून घ्यायचे आहेत. एकदम जास्त पाणी घालू नका, अगदी हाताने असा पाण्याचा हपका द्यायचा, लागेल तसं थोडं थोडं चमचा चमचा तुम्ही पाणी यामध्ये घालू शकता. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. या पिठाचं पूर्ण कोटिंग या शेंगदाण्यावरती झालं पाहिजे, तरच हे शेंगदाणे छान लागतात. तुम्ही पाहू शकताय पूर्ण बेसनचं पीठ आहे आणि मसाले या शेंगदाण्याला पूर्ण कोट झालेले आहे. तुम्ही पाहू शकताय मस्त असं आपलं हे तयार झालेलं आहे. आता हे शेंगदाणे आपल्याला तळून घ्यायचे आहे. अगदी मोजक्या साहित्यामध्ये एकदम कुरकुरीत खमंग असे हे मसाला शेंगदाणे तयार होतात. तर आता आपण हे शेंगदाणे तळून घेऊया. इथे आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये शेंगदाणे घालूयात. तुम्ही 2-3 बॅच मध्ये तळून घेतले तरी चालेल, खूप जास्तही घालू नका, अगदी थोडे थोडे घालायचे आणि झाऱ्याने हे व्यवस्थित हलवून घ्यायचं, म्हणजे हे मोकळे होतात. हे आता एकमेकांना चिकटलेले असतात, पण जेव्हा आपण झाऱ्याने हलवतो त्यावेळेस ते मोकळे होतात. एकसारखं असं हलवत राहिलं की याला हे शेंगदाणे छान असे मोकळे होतात, सुटसुटीत होतात. तुम्ही पाहू शकताय. आता इथे आपले हे शेंगदाणे छान तळलेले आहेत. आता आपण काढून घेऊयात. मस्त रंग आलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि अशाच पद्धतीने बाकीचे शेंगदाणे सुद्धा तळून घेऊया. मस्त असे खमंग कुरकुरीत मसाला शेंगदाणे आपले तयार झालेले आहेत. तुम्ही आवाज याचा ऐकू शकता, एकदम मस्त असे क्रिस्पी झालेले आहेत. अशा पद्धतीने जर तुम्ही डब्यामध्ये भरून ठेवले तर इकडून तिकडून छोट्याशा भुकेसाठी मुलं खायला मागतात, तर त्यासाठी तुम्ही हे डब्यात भरून ठेवले तर इकडून तिकडून मुले खाऊ शकतात. एकदम मस्त आणि सोपी रेसिपी आहे. अशा पद्धतीने घरच्या घरी हा मसाला शेंगदाणा तुम्ही बनवू शकता. बाहेरचा आणून मुलांना देण्यापेक्षा घरच्या घरी एकदम पौष्टिक आणि हायजेनिक असे शेंगदाणे आपण घरच्या घरी बनवू शकतो. एकदम सोपी रेसिपी आहे.
काही मिनिटांमध्ये तुम्ही हे शेंगदाणे तयार करू शकता. इतकी सोपी आहे आणि चवीला एकदम मस्त लागतात. अगदी बाहेर जसे मिळतात तसे शेंगदाणे तुम्ही घरच्या घरी तयार करू शकतात. तर अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आजची ही मसाला शेंगदाण्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.